यानंतरची बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय. गंगापूर, दारणा, कादवा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये सध्या वाढ झालेली आहे. नदीकाठच्या गावांना सुद्धा आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत आता पाणी गेलेलं आहे. कालपर्यंत हेच पाणी मारुतीच्या गुडघ्यापर्यंत होतं, मात्र आता छातीपर्यंत पाणी गेल्यानं आता प्रशासनाकडून सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसंच रामकुंड परिसरातील अनेक मंदिरं सुद्धा पाण्याखाली गेली. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर सध्या आपल्यासोबत आहे. किरण, सध्या नाशिकमधल्या पावसाची परिस्थिती कशी आहे आणि प्रशासनाकडून आता काय काय पावलं उचलली जात आहेत?
सिद्धेश, मागच्या दोन दिवसांपासून नाशिक शहर आणि प्रामुख्याने पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस हे चालू आहे आणि त्यामुळे जिल्ह्यातील वेगवेगळ्या धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने गंगापूर, दारणा, नांदूर माध्यमेश्वर हे जे प्रमुख हे धरण आहेत या धरणातून पाण्याचा विसर्ग केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. गंगापूर धरणातून जवळपास पाच हजार क्युसेस जो पाण्याचा विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. संपूर्ण नदीच्या आजूबाजूला पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. रामकुंड भागातील अनेक मंदिरं हे पाण्याखाली गेलेले आहेत. दुतोंड मारुती जे नाशिक पुराचा मोजमाप म्हणून जे ओळखला जातो, दुतोंड मारुतीच्या छातीपर्यंत आता पाणी लागल्याचं आपल्याला बघायला मिळते. त्याच पद्धतीने दारणा धरणातून तेरा हजार क्युसेस इतक्या वेगाने जो विसर्ग आहे तो दारणा नदीमध्ये करण्यात आलेला आहे. दारणा नदी सुद्धा दुथडी भरून वाहत आहे आणि त्यामुळेच गोदावरी आणि दारणा या दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत. आणि त्या पद्धतीने नाशिक जिल्ह्यातील सगळं जे पाणी आहे धरणातून विसर्ग केल्यानंतर ते नांदूर माध्यमेश्वर धरणात जातो. आता नांदूर माध्यमेश्वर धरणातून जायकवाडीकडे म्हणजे मराठवाड्याकडे एक्केचाळीस हजार क्युसेस इतक्या वेगाने जो पाण्याचा विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे.
हम्म हो
त्यामुळे वेगाने पाणी आता जायकवाडीकडे झेपावताना आपल्याला बघायला मिळतोय.
खरंय.
अजूनही आज आणि उद्या नाशिकमध्ये पाऊस होईल अशा पद्धतीचा अंदाज प्रशासनाचा आहे. त्यामुळे जे नाशिकमधले हे गोदावरी, दारणा हे जे दोन प्रमुख नद्या आहेत त्या नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेला आहे.
हम्म नक्कीच धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.